महिला सक्षमीकरणासाठी महिला राजकारण्यांच्या नेटवर्क गोलमेज परिषदेत नीलम_गोऱ्हे यांनी सांगितले आपले व्हिजन. कोची येथे आयोजित करण्यात आलेल्या महिला राजकारण्यांच्या नेटवर्क गोलमेज परिषदेत विधान परिषदेच्या उपसभापती आणि स्त्री आधार केंद्राच्या अध्यक्षा नीलम_गोऱ्हे यांनी महिला सक्षमीकरणासाठी खासदार आणि आमदारांचे नेटवर्क तयार करण्याची भूमिका आणि पद्धती या विषयावर मार्गदर्शन केले. 29 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबरला या परिषदेत वेगवेगळ्या विषयांवर चर्चा आणि भाषणे झाली. कोणतीही सार्वजनिक मोहीम असो, तिच्या अंमलबजावणीत तसेच नियोजन आणि मूल्यमापनातही महिलांचा सक्रिय सहभाग असल्याशिवाय ती यशस्वी होऊ शकत नाही, असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.